तुम्ही रेल्वे तिकीट किंवा पास काढून प्रवास करत असाल तर तुम्हाला रोज 10,000 आणि आठवड्यातून एकदा 50,000चं बक्षीस जिंकण्याची संधी आहे. मध्य रेल्वेनं the lucky यात्रा योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय आणि या योजनेअंतर्गत दररोज एका प्रवाशाला बक्षीस देण्यात येणार आहे. विना तिकीट प्रवाशांवर अंकुश ठेवण्यासाठी ही विशेष योजना तयार करण्यात आली आहे. तर काय आहे ही नेमकी योजना, पाहूयात. मध्य रेल्वेची तिकीट पासधारकांसाठी the lucky यात्रा योजना, दररोज 10,000चं बक्षीस मिळवता येणार आहे. शिवाय आठवड्यातून एकदा 50,000 जिंकण्याची संधी आहे. विना तिकीट प्रवाशांवर अंकुश ठेवण्याचा यातून प्रयत्न करण्यात येतोय. नियमित तिकीट आणि पासधारकांच्या आभारासाठी हा विशेष उपक्रम आहे.